कारण कोल्हापुरामध्ये महायुतीचं भव्य असं शक्ती प्रदर्शन होत आहे. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी हे शक्ती प्रदर्शन होत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. कोल्हापुरामधली ही काही दृश्य आपण बघतोय. महायुतीचं भव्य शक्ती प्रदर्शन. संजय मंडलिक हे महायुतीचे तिथले उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी हे शक्ती प्रदर्शन घेतलं जात आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आणखी महत्त्वाचे नेते सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. विकास रथ असे या रॅलीला, या रथाला नाव देण्यात आलेलं आहे, आपण बघतोय. आणि महायुतीचं हे भव्य असं शक्ती प्रदर्शन.
महायुतीचे कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज मुख्यमंत्री स्वतः कोल्हापूरमध्ये बाईक रॅली या ठिकाणी काढतायत. खरं तर रोड शो कोल्हापुरात भव्य दिव्य असा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, राजेश क्षीरसागर त्यांच्या सोबत आहेत. खरं तर महायुतीची ही मोठी मोठी रॅली खरं तर कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते, काय सांगाल?
कोल्हापूरकर सर्वजण या रॅलीत सहभागी झालेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे, शेवटचा धक्का महाविकास आघाडीला आज दिलेला आहे आणि म्हणून आजच्या या रॅलीमध्ये खरं म्हणजे ही प्रचार रॅली आहे, या विजयी रॅलीमध्ये रूपांतर झालेलं आहे. लोकांनी निर्धार केला आहे, लोकांनी ठरवलंय. कोल्हापूरकर म्हणतात आपलं ठरलंय, मान गादीला आणि मत मोदींना. त्यामुळे या 7 तारखेला प्रचंड मताधिक्याने संजय मंडलिक हे निवडून येतील. काम करणारा कार्यकर्ता आहे, भेटणारा कार्यकर्ता आहे, ऐकणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून असाच खासदार लोकांना पाहिजे, भेटणारा पाहिजे, बोलणारा पाहिजे, प्रश्न सोडवणारा पाहिजे, मदत करणारा पाहिजे. त्यामुळे संजय मंडलिक हाच लोकांच्या उपयोगी येणार आणि खासदार झाल्यानंतर लोकांची सेवा करणं हा विश्वास लोकांमध्ये आहे. आणि म्हणून येत्या 7 तारखेला येथून महाविकास आघाडीला हद्दपार लोक करतील आणि महायुतीला जिंकून देतील.
एकीकडे मान गादीला मत मोदींना असं पद्धतीचं आपण म्हणताय, मात्र 5 लाखाच्या मताच्या फरकाने या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील, देशात सर्वाधिक मताधिक्य असेल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त केला जातो.
ते 4 जूनला कळेल कोण 5 लाखांनी निवडून येत होते, कारण प्रजा उतरली आहे, जनता उतरली आहे, जनताचा सेवक उभा आहे आणि जनतेच्या सेवकाला आपल्या राज्याची परंपरा आहे, सेवकालाच मतदान केलं जातं. सेवक उतरलाय आणि जनताही उतरली आहे. 4 तारखेला आपल्याला मतपेटीतून दिसेल की सेवक काम करणारा सेवक याच्या मागे उभी राहिलेली जनता दिसेल.
भर उन्हामध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या रॅलीला मिळतोय. आपण तिसऱ्या टप्प्यातलं या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातला दौरा केलेला आहे. तिसऱ्या टप्प्यातला आजचा प्रचार जो आहे तो थंडावतोय. कशा पद्धतीचं पूर्ण तिसऱ्या टप्प्यातला?
पहिला टप्पा, दुसरा टप्पा मी पाहिलाय, सगळीकडे मी फिरलोय आणि सगळीकडेच पहिला आणि दुसरा टप्प्यामध्ये mahayuti आघाडीवर आहे आणि तिसऱ्या टप्प्यात देखील वातावरण आपण पाहतोय की महायुतीच्या बाजूला आहे. mahayuti देखील तिसऱ्या टप्प्यात देखील आघाडी घेईल, कारण 10 वर्षात मोदीजींनी केलेलं काम, 2 वर्षात आपल्या mahayuti सरकारने केलेलं काम, कामाला महाराष्ट्रातली जनता मतदान करते. आरोप, शिव्याशाप या सगळ्याला मतदान करत नाही. महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा जी आहे ती विकासाला मत, आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतोय.
तर या ठिकाणी विजय वडेट्टीवार आज कोल्हापूरमध्ये होते, त्यांनी 38 जागा आपण जिंकू अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त केलाय. आपण एकीकडे मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ सगळ्याच जागांवरती असा विश्वास व्यक्त करत असताना दुसरीकडे एवढा विश्वास त्यांना व्यक्त
त्यांना ही रॅली दाखवा, एवढा प्रचंड प्रतिसाद दाखवा. मला वाटतं ते 38 वरचा मागचा 8 काढला तर तेवढ्या जागा येतील.
तर त्या ठिकाणी संजय राऊत देखील वारंवार आपल्यावरती टीका करताना पाहायला मिळत आहे. संजय राऊत देखील मोठ्या मताधिक्याने.
अरे बाबा, त्याच्यासाठी मी दुसरी माणसं ठेवलेली आहेत.
तर एक शेवटचाच प्रश्न, खरं तर कोल्हापूरचं वातावरण आपण पाहिलेलं आहे, काय नेमका या ठिकाणी विश्वास वाटतोय? कारण मोदी आणि मुख्यमंत्री जे आहेत ते वारंवार या ठिकाणी यायला लागतंय त्यांना, म्हणजेच त्या ठिकाणी त्यांच्या पाय.
का वारंवार का आमच्या कार्यकर्त्यांना भेटायला नको का? ही का पोटदुखी? त्यांना माहित आहे एकनाथ शिंदे येऊन बसला म्हणजे आपला कार्यक्रम झाला. कार्यक्रम करायलाच मी बसलोय. त्यामुळे दोन्ही जागा कोल्हापूर आणि हातकणंगले आम्ही जिंकणार.